जेसीबी जप्त करणारे हगवणेंचे तीन भामटे एजंट यांना आता अटक झालेली आहे. yogesh raskar, ganesh kotle आणि vaibav pingle या तीन भामट्यांना आता बेड्या ठोकण्यात यश आलंय. हगवणेंच्या सांगण्यावरून येळवंडेंकडून त्यांनी जेसीबी उचलून आणला होता. बँक अधिकारी आहोत अशी बतावणी त्यांनी केली आणि जेसीबी जप्त करत असल्याचं नाटक त्यांनी केलं होतं. आणि ही सगळी बातमी समोर आल्याच्या नंतर indusind बँकेने या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. आम्ही जेसीबी कधीही जप्त केला नाही असं बँकेचं म्हणणं होतं आणि यानंतर या सगळ्या घटनेचा आणि या भामटेगिरीचा पर्दाफाश झालेला आहे. तर जेसीबी जप्त करणारे हगवणेंचे हे तीन भामटे जे होते, ज्या तिघांना हगवणेंनी पाठवलं होतं, त्या तीन एजंटना अटक करण्यात आलेली आहे. नाझीम मुल्ला आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. नाझीम.
shashank आणि lata hagwane या मायलेकाने जेसीबी प्रकरणात कशी फसवणूक केलेली आहे आणि कसा कट रचलाय ते आपण वेळोवेळी या ठिकाणी दाखवत आलेलो आहोत. आणि काल indusind bank आणि गोडाऊन मालक यांनी दोघांनी जे खुलासे केले यामध्ये हा कट रचल्याचं त्यावरती शिक्कामोर्तब झाला आणि मग म्हाळुंगे पोलिसांनी आता ते जे भामटे एजंट होते ते नेमके कोण याचा शोध घेतला आणि ते shashank हगवण्याचीच माणसं होती हे समोर आलं. आणि त्यानंतर योग yogesh raskar, ganesh kotle, vaibav pingle या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत आणि prashant yelvande यांची फसवणूक केल्याचं आणि shashank hagwane आणि lata hagwane यांनी हा सगळा कट असल्याचं आता यातून जवळपास निश्चित झालेलं आहे. prashant yelvande यांची अकरा लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक या दोघा मायलेकांनी केलेली आहे आणि आता हे पैसे परत मिळावेत यासाठी prashant yelvande यांचा लढा सुरू आहे आणि पोलिसांकडून ही अशा प्रकारे कारवाई होतीये. ते भामटे एजंट आता तिघे अटकेत आहेत. पुढचा तपास आणखी म्हाळुंगे पोलिसांकडून वेळोवेळी केला जातोय. यामिनी.
अगदी नाझीम, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.